नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड गोड, एक कोटी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये होणार मोठी वाढ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना खुशखबर दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र हा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नसून पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात दिवाळीपूर्वी मिळणार आहे. तर काय आहे बातमी पाहूया. ऑक्टोबर महिन्यात म्हणजे दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये घसघशीत वाढ करण्यात येणार. ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर मिळण्यानंतर महागाई भत्त्यात वाढ केली जाईल. ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता हा चार टक्के वाढ होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. याच्यामध्ये चार टक्के वाढ करून चौपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जाणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार बावीसमध्ये अठ्ठावीस सप्टेंबर रोजी चार टक्के डी ए वाढ केली होती, तेव्हा चोवीस ऑक्टोबरला दिवाळी होती. आता यावर्षीचाही विचार करायचा झाल्यास बारा ऑक्टोबर रोजी दसरा तर एक नोव्हेंबर रोजी दिवाळी आहे. परिणामी ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात डी ए वाढवण्याची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात जुलै दोन हजार चोवीस पासून सदरील डी ए वाढ देण्यात येईल. सोबतच महागाई भत्त्याचा फरक सुद्धा मिळण्याची शक्यता आहे, कारण असे राज्यात विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.